नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे इयत्ता पाचवीच्या इंग्रजी विषयामध्ये. आज आपण बघणार आहोत ॲक्शन टाईम. ॲक्शन टाईम म्हणजे कृती करण्याची वेळ. आता हा घटक फक्त वाचण्यासाठी किंवा लिहिण्यासाठी नाही आहे, तर या घटकानुसार तुम्हाला काय करायची आहे? कृतीसुद्धा करायची आहे. बघा, Listen carefully to the leaders. आपल्याला दोन लीडर निवडायचे आहेत, ए आणि बी, अँड ॲक्ट, आणि तशी ॲक्शन करायची आहे. बरोबर आहे. बघा, लीडर एक काय करणार? एक सांगणार. बघा, दोन गटनायक निवडायचे. एमधील संवाद सांगावा आणि दुसऱ्याने बीमधील लगेच योग्य तो शब्द त्याला जोडावा. त्या दोन्हीमधून तयार होणाऱ्या सूचनानुसार मुलांनी कृती करावी. बघा, आता एमधील एक जण एक शब्द वाचणार आणि बीमधील ए दुसरा, त्याला अनुसरून बाकीच्या मुलांनी काय करायचं? कृती करायची आहे. ठीक आहे, चला आपण सुरू करूयात. बघा, मी जसं म्हणेल तसं तुम्ही करायचं. Sit down म्हणा. Sit down. Sit slowly. Sit slowly. त्यानंतर अजून सिट काय? बघा, sit quickly. Sit quickly. आलं लक्षात? सिट म्हणजे बसणे, डाऊन म्हणजे खाली, स्लोली म्हणजे हळूवार, क्विकली म्हणजे पटकन. आता स्टँड बघा. Stand up. Stand म्हणजे उभं, अप म्हणजे राहणे. बसलेला असलेल्या व्यक्तीनं उभं राहण्यासाठी आपण म्हणतो stand up. Stand up. Stand up. आता पहा, वॉक म्हणजे चालणे. Walk fast. Walk fast म्हणजे वेगाने चाला. Walk slowly. Walk slowly. त्यानंतर रन. Run fast. Run म्हणजे धावणे, फास्ट म्हणजे वेगाने. Run fast. Run slowly. हळूवार धावायचे. ठीक आहे. पुढे बघा, टर्न लेफ्ट म्हणजे डावीकडे वळा. टर्न राईट म्हणजे उजवीकडे वळा. पुढे बघा, बेंड. बेंड म्हणजे वाकणे. बेंड डाऊन, खाली वाका. बेंड क्विकली, पटकन वाका. नंतर सिंग. सिंग म्हणजे गाणे म्हणणे. सिंग लाऊडली म्हणजे मोठ्याने गाणे म्हणा. सिंग सॉफ्टली म्हणजे हळूवार चांगल्या आवाजात गाणं म्हणा. त्यानंतर स्माईल. बघा, स्माईल कशी करतो आपण? स्माईल लाऊडली म्हणजे मोठ्याने हसा. स्माईल सॉफ्टली म्हणजे हळूवार हसा. पुढे लाफ. लाफ म्हणजे सुद्धा हसणे, पण स्माईल आपण ओठ न उघडता करतो आणि लाफ म्हणजे मोठ्याने. लाफ लाऊडली म्हणजे मोठ्याने हसा. नंतर स्पीक. स्पीक म्हणजे बोलणे. स्पीक लाऊडली, मोठ्याने बोला. स्पीक सॉफ्टली, हळुवारपणे बोला. नंतर क्लॅप.
Clap fast म्हणजे जोरात टाळ्या वाजवा. क्लॅप स्लोली म्हणजे हळूवार टाळ्या वाजवा. क्लॅप लाऊडली म्हणजे मोठ्याने टाळ्या वाजवा. टॅप, टॅप म्हणजे पाय आपटणे. Tap fast, tap slowly. आलं लक्षात? त्यानंतर पहा, लुक. लुक म्हणजे पाहणे. लुक अराउंड म्हणजे आजूबाजूला बघा. लुक टू the board म्हणजे बोर्डकडे बघा. लुक ॲट the door म्हणजे दरवाजाकडे बघा. पुढे पॉईंट म्हणजे एखाद्या वस्तूकडे असं हे दाखवून बघा. पॉईंट, या एकडे पॉईंट करायलो मी. Point to the board, point at the door, point your feet, तुमच्या पायाकडे पॉईंट करा. कम, कम म्हणजे येणे. कम फास्ट, लवकर या. कम स्लोली, हळूवार या. कम क्विकली, पटकन या. गो क्विकली, पटकन जा. गो टू the board, बोर्डकडे जा. गो फास्ट, पटकन जा. गो स्लोली, हळूवार जा. अशा पद्धतीचे हे ॲक्शन टाईममधले कृती आहेत, ज्या आपण नेहमी नेहमी सराव घ्यायचा आहे. आणि हे जे मी सांगितल्या, Write down any five meaningful commands, यातल्या पाच तुम्ही काय करायच्या? लिहून घ्यायच्या. आलं लक्षात? पुढे बघा, स्वाध्याय 2. Name the object in the picture and say what all you can do with it. आता या चित्रातील वस्तूंसोबत तुम्ही काय काय करू शकता ते आता सांगायचे बघा. ठीक आहे. पहा, एक एक्झाम्पल दिले ॲपलचं यांनी. It's an apple. We can म्हणजे आम्ही करू शकतो. काय? We can eat it म्हणजे याला खाऊ शकतो. We can wash it म्हणजे याला धुवू शकतो. We can peel it म्हणजे याला सोलू शकतो. We can cut it म्हणजे आपण याला कापू शकतो. We can slice it म्हणजे त्याचे काप करू शकतो छोटे छोटे. We can cook it, त्याला शिजवू शकतो का आपण? आपण शिजवत नाहीत. We can drop it, त्याला असं पाडू शकतो. We can catch it म्हणजे त्याला आपण झेलू शकतो. We can throw it म्हणजे त्याला आपण फेकू शकतो. We can buy it म्हणजे त्याला आपण विकत घेऊ शकतो. We can sell it म्हणजे त्याला आपण विकू शकतो. We can pick it up म्हणजे त्याला असं आपण उचलून घेऊ शकतो. समजलं? आता प्रत्येकासोबत आता आपण एक एक्झाम्पल घेऊयात.
क्लॉथचं घेऊयात. क्लॉथ म्हणजे कपडा, ठीक आहे. Cloth, we can eat it. आपण क्लॉथ खाऊ शकतो का? नाही. मग we can wash it. आपण त्याला धुवू शकतो. We can cut it. आपण त्याला कापू शकतो. त्यानंतर we can drop it. आपण त्याला पडू देऊ शकतो. We can catch it. आपण त्याला झेलू शकतो. We can throw it. आपण त्याला फेकू शकतो. We can buy it. आपण कापड खरेदी करू शकतो. We can sell it. आपण त्याला विकू शकतो. अशा पद्धतीने ह्या कापडासोबत आपण काय काय करू शकतो ते बघितलं. आता तुम्ही we can हे बॉटलसोबत घ्या, शीट ऑफ पेपरसोबत आणि फ्लावर्ससोबत. ठीक आहे, चला, thank you.